मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका, लाखो दिलो की धडकन, आपल्या बकासूर पेडगाव फाटी वडूज मैदानावर काल दाखल झाला होता. आपल्या बकासूरचा सेमीमध्ये पराभव झाला. मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच आहे, आपला बकासूर हा दोन मैदाने पराभूत झाला की चार मैदाने गुलालात काढतो. तर मग आता प्रश्न पडतो, हा बकासूर पुढच्या मैदानात कोणत्या पळणार आहे? तर चला पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. असेच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट मिळत राहतील. व्हिडिओ आपण परत शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, बकासूरचा अमरापुरात मैदानात देखील पराभव झाला होता. पेडगाव मैदानावर पण काल पराभव झाला. तर आपला बकासूर उद्या दिनांक 13 तारखेला मौजे कुमठे, कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडणार आहे. ओपन आहे. मैदानात प्रथम पारितोषिक 71,000 आहे. तृतीय पारितोषिक 41,000 असे टोटल सहा पारितोषिक आहेत. या मैदानावर आपल्या बकासूर उद्या 100% दाखल होणार आहे. मित्रांनो, नक्की उद्या हे मैदान गाजवेल. तर मंडळी, आता प्रश्न पडतो की बकासूरचा पैरा कोण असेल? बकासूरचा पैरा हा तुमच्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखल करीत आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्या आपला बकासूर गुलाल करेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.